नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. जसं तुम्हाला माहिती, 11,500 रुपयाचं आमचं ठिबक सिंचनाचं जे पॅकेज आहे की 11,500 रुपयामध्ये 1 एकरचं आम्ही पूर्ण सामान देत असतो. तर त्या व्हिडिओवर कमेंटमध्ये शेतकरी बंधू विविध प्रश्न विचारत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असेच काही प्रश्न घेतले आहे. याच्या आधीसुद्धा मी सेम अशाच प्रकारचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हालाही कुतूहल असेल की बाबा 11,500 रुपयामध्ये 1 एकरची ठिबक कशी होते, तर तुम्ही त्याही व्हिडिओ बघून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की 11,500 रुपयाच्या पॅकेजमध्ये PVC pipe, लोखंडी filter, एका एकराला लागणारी 3 फूट 4 फुटी सरीवर लागणारी नळी, ती पण पट्टी ड्रिपर, अपडेट टेक्नॉलॉजी सोबत joiner, take up, grommet, end cap, ball valve, flush valve आणि PVC पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल, एवढा सर्व सामान आम्ही देत असतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी काही प्रश्नाचं उत्तरं दिले होते की जसं की बाबा ही पेप्सी ठिबक आहे का, किंवा पेप्सी ठिबक आणि ह्या ठिबकमध्ये काय फरक आहे, किंवा शेतकरी बंधू म्हणत होते की आम्हाला 1000 मीटरचंच बंडल पाहिजे, तर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. या शेतकरी बंधूंनी विचारलं होतं की रॅटरीची थिकनेस किती आहे, नळी कोणत्या प्रकारची आहे आणि किती फुटाला, फुटामध्ये सांगा की हे बंडल किती फुटाचं आहे. तर त्या संदर्भातले पुढचे काही प्रश्न आहे. नाव तर नाही समजत आहे सरांचं, पण 1 एकरला ड्रीपचे 3 बंडलमध्ये होणार नाही असं या शेतकरी बंधूंचं म्हणणं आहे. आम्ही सांगितलं की 11,500मध्ये 4 फुटाची सरी जर असेल, आम्ही 40,000 स्क्वेअर फूट म्हणजे 1 एकर मानतो, आणि 4 फुटाची सरी जर असेल तर 3000 मीटर, 3046 किंवा काही अशी नळी लागते, ती हे 3048 स्क्वेअर मीटर नळी लागते. आता 48 मीटर तर आम्ही वर देऊ शकत नाही, म्हणून 1000 मीटरचे आम्ही 3 बंड देत असतो. तर ते कसे, तर बघा जसं मी सांगितलं की एका एकराला आम्ही 40,000 स्क्वेअर फूट मानतो, कारण आमच्याकडे तशी मान्यता आहे. होऊ शकतं तुमच्याकडे काही कमी जास्त मान्यता असेल, पण ठीक आहे, तिच्याने फार काही फरक पडत नाही. एक 200-400 500 रुपयाचा फरक पडेल, असं नाही होणार की 11,500चं जे पॅकेज आहे हे डायरेक्ट 15,000वर गेलं, 20,000वर गेलं. तरी आमच्या गणितानुसार काय ते सांगतो की सरीची रुंदी जी आहे म्हणजे 4 फुटाची सरी आम्ही पकडली आहे, तर 40,000 स्क्वेअर फुटाला 4ने जर भागलं तर 10,000 स्क्वेअर फूट सिंचन क्षेत्र येतं. आणि त्याला जर मीटरमध्ये आणायचं आहे तर त्याला अजून 3.28ने भागावं लागतं, तर 3048 स्क्वेअर मीटर नळी येते बाहेर. आणि 1000 मीटरप्रमाणे मग आम्ही 3000 म्हणजे 3000 3 बंडल देतो. तर वरचे 48 मीटर ठीक आहे, तुम्हाला कमी जास्त होऊ शकतं, पण समजा कोणी शेतकरी बंधूंकडे 3 एकर आहे तर त्यांनी एक बंडल शिवाय घ्यायचं, किंवा समजा तुमच्याकडे तुम्ही एक बंडल शिवाय पण घेतलं तर जे बाकीचं क्षेत्र आहे ते तुमचं पुढच्या वेळेस वापरता येईल किंवा मध्ये काही डागडुजीला वापरता येईल. पण आजपर्यंतचा अनुभव आहे की शेतकरी बंधूंचं 3 बंडलमध्ये 1 एकरचं काम होऊन जातं. आता पुढचा प्रश्न आहे की मंठा येथे मिळेल का?
आणि 16 mm 340 फुटापर्यंत चालेल का? तर 340 फुटापर्यंत 16 mmची नळी टाकू नका. तुम्ही यूट्यूबवर, फेसबुकवर भरपूर व्हिडिओ पाहिले असतील की शेतकरी टाकतात, रील आहे त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात की 350 फूट चाललं आणि बघा किती सुंदर चालतंय. अहो, पण त्याचे परिणाम काही दिवसानंतर भेटतात. कारण आम्ही प्रत्येक ठिबक निर्मात्याने जेव्हा ठिबक बनवली आहे तेव्हा काही स्पेसिफिक गोष्टी आम्ही नजरमध्ये ठेवल्या आहेत. जसं की बाबा पाण्याचं प्रेशर 1 kg भेटेल तर ड्रिपर 4 लिटर पाणी देईल. मग 1 kg पाण्याचं प्रेशर 16 mmला कुठपर्यंत भेटतं? तर 180 फूट हे परफेक्ट माप आहे एकदम. पण ठीक आहे, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं असं होतं की बाबा 220 फूट आहे, 210 आहे, तर ठीक आहे, आम्ही म्हणतो 200 टाका, 210 टाका, 220 टाका. पण 220च्या पुढे जर तुमचं माप जातंय तर तुम्ही एक सबलाईन वाढवलेली तुम्हाला पुरते. कारण आज तुम्ही लावलं समजा ती नळी, तर आज तर ती योग्य प्रमाणात पाणी देते, पण लगेच कालांतराने 2 महिने 4 महिने जसं जसं वेळ जाईल ना तसं तसं त्या ड्रिपरमध्ये पाण्याचं प्रेशर कमी जास्त झाल्यामुळे तुमचं पिकाला असमान पाणी भेटतं, पिकाची असमान वाढ होते. तसेच पाण्याचं प्रेशर कमी असल्यामुळे तुमची ड्रीप लवकर चोकअप होते. मग शेतकरी बंधू कंपन्यावाल्यांच्या नावाने ओरडतात. पण याच्यामध्ये इन्स्टॉलेशन हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करत असतो. डिस्चार्ज समान मिळण्यासाठी किती लांब नळी टाकायची, तर मी सांगितलं की 180 फूट हे परफेक्ट माप आहे. पण याच्यासोबत तुम्ही पाण्याचं प्रेशरसुद्धा बघा. आज ढोबळमानाने 100 पैकी 99 शेतांमध्ये 180-200 फुटापर्यंत 1 kg पाण्याचं प्रेशर भेटून जातं शेतकऱ्यांना. पण समजा तुमच्याकडे जर पाण्याचं प्रेशर कमी असेल तर जिथे आम्ही तुम्हाला सांगतो की 1-1 एकरचे प्लॉट पाडा, 1.25-1.25 एकरचे प्लॉट पाडा, तिथे तुम्हाला छोटे प्लॉट पाडावे लागतात. विशेष करून कोकणातनं कोणी शेतकरी जर हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्याकडे कसं आहे की पाण्याची मोटरच छोटी असते, अर्धा इंची, पवना इंची, 1.25 इंचीपर्यंत त्यांची सबलाईन किंवा मेन पाईपलाईन असते. तर त्यांनी अर्धा अर्धा एकरचेच तुकडे पाडायचे असतात की जेणेकरून, आणि लांबी 180 फूट टाकायची असते की जेणेकरून त्यांची ठिबक व्यवस्थित चालेल. इथे तेच सांगितलंय मी. पाईपचे पैसे किती कमी होतील आणि पाईप किती इंची आहे तुमचा, आधी याचं उत्तर देऊन देतो. बघा, आम्ही हे जे पॅकेज बनवलं आहे ना त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की पाईप सोडून प्रत्येक गोष्टीचा भाव इथून कमीत कमी 6 महिने सेम राहील याची मी जबाबदारी घेतो. फक्त पाईपाचं कसं आहे की भाव कमी जास्त होत असतो. आता सांगायचं म्हटलं तर इथे 335 रुपयाचा आम्ही पाईप पकडला आहे आणि आज आमचा पाईप स्वस्त चालू आहे. माझ्या मते 290 295 त्याची किंमत आहे. मग आजच्या भावानुसार आम्ही इथे भाव टाकू आणि तुमचं कॅल्क्युलेशन करू. समजा तुम्ही म्हटले की नाही आम्हाला पाईप कमी करायचा आहे, तर मग आम्ही म्हणू की बाबा आजचा भाव काय 290, तर 290 गुणिला 7 एवढे पैसे आम्ही कमी करू.
आणि समजा आमचा भाव जर 335 असेल तर आम्ही त्या भावाने कमी करू. आणि जर तुम्ही म्हटले की आज आम्हाला पाईप एक्स्ट्रा पाहिजे तर आम्ही सुद्धा त्याच भावाने तुम्हाला पाईप देऊ. तेव्हा असं नाही म्हणणार की 335ने घ्या. किंवा समजा आता बरेच शेतकरी कन्फ्यूज होतील, तर तुमच्या माहितीकरता सांगतोय की तुम्ही इव्हन असा हट्ट पकडला की 335 गुणिला 7 2345 रुपये कमी करून द्या, तरीही आमची ना नाही आहे. कारण आम्ही तुम्हाला काय वादा केला आहे की इथे जी किंमत सांगली आहे प्रत्येक वस्तूची, आम्ही त्या किमतीला तुम्हाला ती वस्तू देणार आहे. तुम्ही पॅकेजमध्ये घ्या का विदाऊट पॅकेजमध्ये घ्या, आम्हाला काही फरक नाही पडत. मग तुम्ही जर म्हटले की नाही बाबा आम्हाला हे 2345 रुपये वजा करून द्या, इव्हन आमच्या वेबसाईटवर तसंच पॅकेज उपलब्ध आहे, 8300 किंवा 500 रुपयात ते पॅकेज जातं विदाऊट पाईप. तर ह्या पद्धतीने आम्ही हे गणित करत असतो. फक्त पाईपाचं कसं आहे की एक म्हणजे मोठ्या प्रमाणात चालणारा ॲटम आहे, जुना ॲटम आहे, भरपूर त्यात कॉम्पिटिशन आहे, म्हणून आम्ही त्याची जबाबदारी घेत नाही. पण तुम्ही मोटामोटी हा 2345 आकडा लक्षात ठेवा की तुम्हाला जर पाईप नको असतील तर आम्ही तेवढे पैसे वजा करून देऊ. filter आहे, मग आता किती खर्च येईल, म्हणजे त्या शेतकरी बंधूंकडे जुनं filter आहे तर बघा ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला कुठलीही वस्तू नको असेल तर त्याची किंमत किती बघायची, तेवढे पैसे आम्ही वजा करू. हे बघा 2.5 इंची हे filter आहे 1700 रुपयाचं, तर आम्ही 1700 रुपये पॅकेजमधून तुम्हाला वजा करून देऊ. जी किंमत येईल त्या किमतीला बाकीचं पॅकेज देऊ. कोणती वस्तू, असं नाही की filter, कोणी समजा म्हटले की आम्हाला एक ड्रिल नको आहे तर मग आम्ही हे 60 रुपये कमी करू आणि मग त्यांचं पॅकेज बनेल. समजा कोणी शेतकरी म्हटले की नाही आम्हाला ड्रिल एकच्या जागी 2 पाहिजे, मग आम्ही फक्त प्लस 60 करू, असं नाही की ते 80 रुपयाचं येईल. तर मला वाटतं की डाऊट तुमचे क्लिअर झाले असतील. व्हेंचुरी भेटणार नाही का, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कसं असतं माहिती आहे का, बरेच शेतकरी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला गरजेचं नसतं की व्हेंचुरी वापरतील, म्हणून व्हेंचुरी आम्ही या पॅकेजमध्ये जोडलेली नाही आहे. तुम्ही व्हेंचुरी वेगळी घेऊ शकतात, ह्या पॅकेजला जोडू शकतात. ही जी ड्रीप आहे यातनं तुम्ही व्हेंचुरीतनं जे खतं देता येतात ते खतं तुम्ही देऊ शकतात, काही प्रॉब्लेम येणार नाही. सध्याच्या परिस्थितीने आम्ही सर्व शेतकरी बंधूंना सांगतोय की व्हेंचुरीच्या जागी फर्टिलायझर टँक वापरा, कारण त्याच्यात तुमचा फायदा जास्त होतो. याच्यावर आम्ही सेपरेट व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही ती बघून घ्या. पण तुम्हाला जर व्हेंचुरी घ्यायची तर तुम्ही वेगळ्या पद्धत म्हणजे वेगळी घेऊ शकतात, ह्या पॅकेजला ती जोडू शकतात. हे ड्रीप कुठे उपलब्ध आहे, खरेदी करण्यासाठी काय करावं, तर बघा इथे आम्ही काही आमचे इंजिनियर्सचे नंबर दिलेले आहे. ह्या इंजिनियर्स सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. बरेच शेतकरी रात्री 9 वाजता 10 वाजता कॉल करतात, आमचे लोक फोन नाही उचलू शकत, मग ते शेतकरी नाराज होतात. पण समजा तुम्ही असं वाटत असेल की बाबा आपण कॉल करून सोडून दिला पाहिजे, तर तुम्ही मिस कॉल देऊन ठेवा, सकाळी तुम्हाला आमच्या लोकांचा कॉल येईल. तर इथे तुम्ही कॉल करून तुमच्या एरियात कुठे भेटू शकतं किंवा तिथे आमचं कोणी इंजिनियर आहे का, किंवा आम्ही इथून कशी पाठवायची व्यवस्था करू, या संदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकतात. तर ही व्हिडिओ इथे थांबवतो. अपेक्षा करतो की तुमच्या मनात जे काही डाऊट होते ते डाऊट इथे क्लिअर झाले असतील. अजूनही तुमच्या मनात काही डाऊट असतील तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्या प्रश्नांचं उत्तर द्यायचा प्रयत्न करू.